कोकणातून मी शिवसेना संपवली. कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पाय बाजूला गेलाय मी.
नरेंद्र मोदी साहेबांनी ओळखले ह्यांची नेमकी अवकात काय आहे ते म्हणून मंत्रिमंडळामध्ये स्थान पण दिलेलं नाही.
आम्ही सांगतो ना आम्हीच येणार म्हणून, तो काय दावा काय करायचा? आम्ही तर आहोत आणि राहणार, आम्ही आहोत आणि राहणार. जसं केंद्रात तिसऱ्यांदा आले आणि पंतप्रधान झाले, त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडत नाही. कोकणातून मी शिवसेना संपवली, पाच जिल्ह्यात शिवसेना गेली, कुठेच नाही. म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पाय बाजूला गेलाय मी. ही भाषा बोलू नये, सगळे आडवे झाले. कोण आता ह्या कोकणात तर कोण आम्ही साफ केला, इथे कोणाला आम्ही पाय बोट शिरू देणार नाही.
शिवसेनेला संपवणारी अवलाद अद्यापही जन्माला यायची आहे. पैशाच्या मस्तीवर जरी ह्या मतदारसंघामध्ये फक्त अठ्ठेचाळीस हजारांनी जर विजय मिळवला तर त्यांचे हात स्वर्गाला टेकले असं त्यांनी समजू नये. एवढं होतं तर नरेंद्र मोदी साहेबांनी ओळखले ह्यांची नेमकी अवकात काय आहे ते म्हणून मंत्रिमंडळामध्ये स्थान पण दिलेलं नाही. त्यामुळे शिवसेना संपवण्याची भाषा करणाऱ्यांनाच राजकीय राजकारणातून संपवण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये काय अवस्था झालेली आहे शिवसेना भाजपा आणि त्यांच्या युतीची, ती त्यांनी एकदा पाहावी. पोटात जी जळफळाट चाललेली आहे ती तीच आहे. भारतीय जनता पक्ष लोक भारतीय जनता पक्षाचे लोक जे त्यांची जी कीड वळवळते ती तीच आहे. ह्या देशाचं संविधानाच्या रक्षणासाठी देशातील हिंदू असतील तेवढ्याच संख्येने मुस्लिम, तेवढ्याच संख्येने ख्रिश्चन, तेवढ्याच संख्येने बौद्ध समाज ज्या एकजुटीने उभा राहिला आहे आणि नरेंद्र मोदींना दोनशे चाळीसवर थांबवलेलं आहे आणि इंडिया आघाडीचा जो घोडा पुढे पुढे सरकवण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांची ही आता तळ वळवळ बाहेर यायला लागलेली आहे. आता विधानसभेच्या जशा ज्या निवडणुका येतील तस तसंच अजित पवार गटाला कुठल्या कचऱ्यावर कसे फेकून देतील ते बघा, आणि शिंदे गटाची सुद्धा फार दयनीय अवस्था होईल.